वृषभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये दोन ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात प्रामुख्यानं दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. याचबरोबर तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा वृषभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या असेल, अडचणी असेल, संकट असेल, या प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळत नाही आहे. गुरुजी, मुलांचं वय झालंय, विवाह कधी होईल? शिक्षण परिपूर्ण झालंय, नोकरी लागत नाहीये, नेमकी अडचण काय आहे? माझ्या पत्रिकेत माझ्या जीवनात वास्तुयोग आहे का? मी वाहन घ्यावं का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळू शकतील. आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, जेणेकरून आपल्या जीवनातील अडचणी दूर होतील. वृषभ राशी, तनुभवन प्रथम स्थान. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा एकादश स्थानामध्ये उच्चीच आहे आणि अत्यंत शक्तिमान आहे. तसं पाहायला गेलं तर हे उपचय स्थान म्हटलं जातं या स्थानाला आणि याचबरोबर तीन सहा अकरा हे त्रिषडाय स्थानापैकी सुद्धा एक स्थान येत असतं. मग ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर आपण बघितलं ना, लग्नस्थानाचा स्वामी एकादश स्थानामध्ये आणि उपचय स्थान सगळ्यात शेवटचं म्हणजे अत्यंत शक्तिशाली आहे. खूप मोठ्या प्रमाणात लाभ या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लोकांना होणार आहे आणि स्वतः लग्नेश पण आहे, ते या राशीचे ते मालक आहे, गुरुदेव विराजमान झालेले आहेत, धनाचे मालक. त्यामुळे आर्थिकतेचे मार्ग अगदी तुमची झोळी कमी पडेल एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला या महिन्यामध्ये लाभ होईल असा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनभवन असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा सुद्धा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे.
अगदी या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या लोकांना छप्पर फाडके लाभ आहे, आकाश ठेंगणं झालंय. अगदी असं वाटतंय की काय करावं, अगदी आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. मनात आणावं, एखाद्या गोष्टीचं चिंतन करावं आणि ती गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये परिपूर्ण व्हावी आणि ते स्वप्नवत वाटावं, अशा सुखाची रेलचेल घेऊन आलेला हा महिना आहे. परिवाराला वेळ देणं, परिवाराला बाहेर फिरायला घेऊन जाणं, अशा एक ना अनेक गोष्टींचा उपभोग तुम्ही वृषभ राशीचे जातक या महिन्यामध्ये घेताय. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, कष्टाचं पराक्रम भवन म्हटलं गेलेलं आहे. आणि याचबरोबर इथे मंगळ ग्रह विराजमान आहे, म्हणजे तो दोन एप्रिलपासून आहे आणि कर्क रास ही त्याची नीच रास आहे, म्हणजे तो शक्तिहीन होतो. परंतु हे उपचय स्थान, उपचय स्थानामध्ये पापग्रह हे बलवान असतात आणि चांगले फल देताना आढळतात. म्हणजेच काय की जरी शक्ती कमी झाली, जरी तो त्याच्या नीच राशीमध्ये असला, तो त्याची कष्ट करायची जी काही ताकद आहे ना ती काही कमी होऊ देत नाही. कोणी किती कमी लेखलं, कोणी काही बोललं, त्यांच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं आणि तुमचं काम जर चालू ठेवले ना मित्रांनो, तर बाकी तुम्ही तुमचे ध्येय गाठल्याशिवाय राहणार नाहीये. एखादा आपल्या पाठीमागे वाईट बोलतोय, आपल्याविषयी चुकीचं बोलतोय, त्याच्याशी जाऊन प्रत्युत्तर करीत बसण्यापेक्षा आपण त्याला कामाने दाखवून देऊ, आपण त्याला जिद्दीने दाखवून देऊ, आपण त्याला विजयाने दाखवून देऊ, अशी भावना ठेवा, तुम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाहीये. चतुर्थ स्थानाला सुखभवन म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यदेव हा तेरा एप्रिलला व्ययस्थानामध्ये जातोय, परंतु अगदी शक्तिशाली होतोय बरं, व्ययात जरी जातोय तरी. शक्तिशाली म्हणजे काय, मेष रास त्याची उच्चीची रास आहे. म्हणजे या महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण महिन्यामध्ये वास्तू खरेदीसाठी उत्तम कालखंड आहे, याचबरोबर वाहन घेण्यासाठी उत्तम कालखंड आहे, शेतजमीन घेण्यासाठी चांगला कालावधी आहे, आपल्या आईला बाहेर परदेशात फिरायला घेऊन जाण्यासाठी उत्तम योग आहे, सगळ्यांचं सहकार्य तुम्हाला लाभणार आहे. एखाद्या देवालयाला, तीर्थक्षेत्राला, आश्रमशाळेला, दवाखान्याला तुमच्या हातनं दान सुद्धा होण्याचा योग आहे. म्हणजे किती सुंदर गोष्ट या महिन्यामध्ये घडते आहे. या महिन्याचा आनंद घ्या असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला या महिन्यामध्ये सुचवत आहे. पंचमस्थान, या स्थानाला सुतस्थान म्हटलं गेलेलं आहे, सुतभवन, संतती. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह तर एकादश स्थानामध्ये विराजमान आहेच आहे. संततीसाठी उत्तम कालखंड हा आहेच आहे. एकादश स्थानामध्ये जवळ सहा ग्रह विराजमान झाले आहेत.
याचबरोबर शिक्षण परिपूर्ण होऊन खऱ्या अर्थानं जीवनामध्ये प्रगती काय असते, बऱ्याच जातकांच्या आयुष्यामध्ये नोकरीसाठी येणाऱ्या अडचणी, अडथळे हे या महिन्यामध्ये दूर होत आहे ना. कारणही तसंच आहे, पंचमेशाचा मालक जसा एकादश स्थानात आहे तसाच षष्ठ स्थानाचा म्हणजे रिपुभवनाचा मालक सुद्धा एकादश स्थानात आहे आणि तो लग्नेश पण आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं कष्टाचं चीज तुमच्या इथे होत आहे, अपेक्षेपेक्षा मोठ्या पदावर नोकरी प्राप्त होते आहे, हाताखाली काम करणारे जे कर्मचारी वर्ग आहे त्यांचं प्रोत्साहन, त्यांचं सहकार्य, याच्यामुळे मनात असा विचार आला की नवीन ठिकाणी अजून एखादा मी व्यवसाय सुरू करावा का, किंवा मी अजून काही मोठं काम करू शकतो का, अजून एखाद्या नोकरीच्या ठिकाणी मी ॲप्लिकेशन देऊ शकतो का. <clears throat> पण यासाठी उत्तम तुमच्या हे डोक्यात आलेले विचार आहे, निर्णय तुम्ही घेऊ शकतात, कोणालाही विचारण्याची आवश्यकता नाही आहे, असा सुंदर हा योग आहे. सप्तम स्थान, या स्थानामध्ये वृश्चिक रास आहे आणि स्वामी मंगळ ग्रह हा उपचय स्थानात पडलेला आहे. मारक स्थानाचा स्वामी ज्यावेळेला उपचय स्थानामध्ये जातो ना त्यावेळेला तो बहीण भावंडांकडनं तुमचं लग्न जमवण्याचा योग आणून देतो. अगदी शेजारी पाजारी सुद्धा आपल्यासाठी स्थळ शोधतात आणि त्यांच्या प्रयत्नाला यश येत असतं. म्हणजेच या महिन्यामध्ये वृषभ राशीच्या जातकांसाठी विवाह निश्चितीचा योग उत्तम आहे. जवळच्या आत्मीयता असलेल्या व्यक्तीपासून आपल्या विवाहाची निश्चिती, याचबरोबर भागीदारीत आपण जो व्यवसाय सुरू करणार आहोत तो जवळच्या एखाद्या व्यक्तीबरोबर केलेला तर उत्तम असेल, लाभ देणारा असेल आणि यश देणारा असणार आहे. अष्टमस्थान, या अष्टमस्थानाचा जो मालक आहे गुरुग्रह हा लग्नस्थानामध्ये स्थित आहे. आता ज्यावेळेला अष्टमेश लग्नामध्ये असतो ना, हा अचानक अकल्पित मोठ्या प्रमाणात धनलाभ देणारं हे स्थान आहे. मग तुम्ही म्हणाल गुरुजी अचानक कसं होणार, काम करावं लागणार नाही का? काम तर प्रत्येकाला करावं लागतं, पण काही लोकांना त्यांच्या कष्टापेक्षा जास्त मिळतं. मग ते कसं मिळतं, तर त्याला ग्रहांची अनुकूलता महत्त्वाची आहे. फक्त यामध्ये अष्टमेश लग्नी असेल तर एक घाव दोन तुकडे, एकदम घाईचे विचार होतात. घाईत विचार न करता संयम पण तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. धर्मभवनाला मकर रास विराजमान आहे आणि स्वामी शनिग्रह हा एकादश स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि मग ज्यावेळेला नवम स्थानाचा मालक एकादशामध्ये जातो म्हणजेच धर्मेश किंवा धर्मस्थानातला ग्रह भाग्येश लाभामध्ये जाणं खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यातील अडथळे संकट दूर होण्याचा योग.
मग अगदी जे पाहिजे त्या गोष्टी लाभाच्या स्वरूपात प्राप्त होतात. पूर्वी ज्यावेळेला कर्मात होता कष्ट करून देईल, आता कष्ट तर देणारच आहे, पण कष्टापेक्षा जास्त दान आपल्या पारड्यात पडल्याशिवाय राहणार नाहीये, हा अनुभवही तुम्हाला येईल. आध्यात्मिक तीर्थयात्रा होणं, फिरायला जाणं याही गोष्टी तुमच्या मनाजोगत्या होणार आहे. सुंदर असा हा महिना आहे. एका दशस्थानाचा विचार करत असताना इथे अगदी सहा ग्रह येऊन विराजमान झालेत आणि त्यात हे शनिदेव आहेत एक, त्यामुळे ते काही त्यांची शक्ती काही थांबवत नाही आहे. आणि गुरु ग्रहांची रास शनिदेवांनाही मानवते पण बरं. दशमस्थान, दशमामध्ये कुंभ रास आहे. आता याही स्थानाचा मालक एकादशामध्ये आहे. मिळणारा लाभ हा खऱ्या अर्थानं कशा पद्धतीने आपल्याला गुंतवणूक करता येईल, शक्यतो जमीन जागेमध्ये, एखाद्या फ्लॅटमध्ये, बंगल्यामध्ये, अशा प्रॉपर्टीच्या ठिकाणी जी स्थावर इस्टेट आहे इथे पैसे गुंतवले तर ते तुमच्यासाठी लाभदायक आहे. तुमची जी पद प्रतिष्ठा, एखाद्या संस्थेचं पद मिळणार होतं किंवा एखादं राजकीय पद मिळणार होतं, शब्द आपल्याला कोणीतरी दिलेला होता एखाद्या मंडळावरती तुम्हाला आम्ही बसवू किंवा करू, तो शब्द सत्यात येणार आहे. कारण की शनिदेव हे लेट परंतु ते थेट फळ देताना आपल्याला आढळतात. हा अनुभव तुम्ही घ्याल. एकादश स्थानामध्ये गुरुग्रह यांची रास असल्या कारणानं इथे शुक्र ग्रह आलाय आणि तो उच्चीचा होतोय. मीन रास हे शुक्र ग्रहासाठी उच्चतम फल देणारी रास आहे आणि हे बाकीचे पण ग्रह आहे. म्हणजेच काय तर खऱ्या अर्थानं लाभ काय असतो किंवा सगळ्यांकडनं गोड बोलून कसे कामं करून घेता येतात. मग आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल, मित्र असतील, आप्तेष्ट असेल, त्यांना असं वाटेल यांना मी मदत किती करू, आणि या मदतीचा उपयोग आपल्याला जेवढी आवश्यक आहे, जेवढी गरजेची आहे त्याच पद्धतीने ही मदत घेतलेली बरी, अपेक्षेपेक्षा जास्त नको. अति हाव जी असते ही माणसाला त्रासात आणल्याशिवाय राहत नाही. या गोष्टीकडे विसरून चालता कामा नये आपण. व्ययस्थान ज्याला आपण मोक्षस्थान म्हणतो आणि या स्थानाचा मालक मंगळ ग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे. कष्टाला थोडंसं चीज कमी आहे, परंतु बुद्धीच्या जोरावरती धन कमवण्याचा खऱ्या अर्थानं हा महिना आहे. त्याचबरोबर अति अट्टहास म्हणजे एखाद्याला जामीन राहणं बँकेमध्ये, कोणी कर्ज काढता येतं तिथे होकारा देणं, या गोष्टी शक्यतो आपण टाळाव्या, म्हणजे आपण कुठेही फसणार नाही आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ अंक दोन आहे, शुभ रंग तुमच्यासाठी गुलाबी आहे. कुठल्या दिवशी तुम्ही चांगल्या कामांची सुरुवात कराल? एक तारीख, दोन तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. अशुभ दिवस ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाहीये अशी अठरा तारीख, एकोणावीस तारीख, चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो ज्यानं आपल्या पत्रिकेतील शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होईल. मंत्र आहे ओम ईश्वराय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.